होईल. आमच्या जीवाकडे पहा, रातभर आम्ही बोलून राहिलो ढोरासारखे, म्हणून आमच्या जीवाकडे पहा, बहुत मोठा विचार आहे. म्हणून दोन ठेकाचं बाबासाहेबांचं गीत गावतो आणि दोन ठेकाचं जुमदेव बाबाचं भजन गावतो. आहा आम ना लगते कभी वो इमलों के पेड़ों में, आम ना लगते कभी वो इमलों के पेड़ में, और सूरज ना उगलता कभी वो सात पुढे पहाड़ों में. जरी या भारताची घटना आंबेडकराने लिहिली नसती, जरी या भारताची घटना आंबेडकराने लिहिली नसती, त्या फिल्मच्या पडद्यावर ते मामा आली नसती. म्हणून त्या बाबासाहेबांनी या देशासाठी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि हे देश स्वतंत्र केला. नाहीतर हा पूर्ण देश दीडशे वर्ष त्या अंग्रेजाच्या काळामध्ये गुलाम होता. त्या अंग्रेजाच्या काळामध्ये गुलाम होता दीडशे वर्ष. महाराष्ट्र हा भारताचा पता नव्हता. दीडशे वर्ष राज केलं त्या अंग्रेजाला आणि आपण लोक त्याचे कोडे खाऊन सगळ्या काम करत होतो, खायला नाही भेटत होत, अरे पाणी प्यायला भेटत नव्हतं त्या काळात. म्हणून त्या बाबासाहेबांना साथ दिला तर रमाबाईनं, रमाबाईनं साथ दिला. रमाबाई म्हणायची नेहमी बाबासाहेबाला, मी आपल्या मुलाला सांभाळतो, तुम्ही आपलं शिक्षण पूर्ण करा, शिक्षण पूर्ण करा आणि ह्या देश अगर माझा वाचला तर माझ्या हर लेकरू वाचला, असे त्या भीमाईचे बोल होते. म्हणून काय म्हणतो रसिक बांधव ऐका, अवचन मन जिजवून सारा, जन मन जन झिजवून सारा, लाखामध्ये एक जन्मला हिरा, होणार नाही बाबा सारखा, होणार नाही भीमा सारखा, होणार नाही भीमा सारखा, होणार नाही भीमा सारखा.
होणार नाही बाबा सारखा, होणार नाही भीमा सारखा. म्हणून बाबा साहेबाचा जन्म चौदा एप्रिल, बाबा साहेबाचा जन्म चौदा एप्रिलला झाला आणि या देशासाठी आपला जीवाचं रान केलं हो. म्हणून मला काय बनायचं आहे समोरच्या कडव्यात जरा लक्ष देऊ नका.
हा शेषाजी तरजुले यांच्याकडून या गाण्यावाला एकावन्न रुपयाचे पारितोषिक मिळाले. मी त्यांच्या फार आभारी असते. गजाननजी तरजुले यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयाचे पारितोषिक मिळाले. मी त्यांच्या फार आभारी. धन्यवाद.
हो आहा, चौदा एप्रिल त्या शुभ दिनी जन्मिले माझ्या भीमराव गुणी. चौदा एप्रिल त्या शुभ दिनी जन्मिले माझ्या भीमराव गुणी. दाही दिशात आनंद झाला, दाही दिशात आनंद झाला, रामजी पुण्य तपलसा.
बाबासाहेबाच्या बापाचं नाव होतं, वडिलाचं नाव होतं रामजी.
अच्छा.
बाबासाहेबाच्या वडिलाचं नाव होतं रामजी. म्हणून दाही दिशात आनंद झाला, रामजी पूर्ण त्या पळसा. जन्माला कोंडून हिरा, लाखामध्ये एक जन्म होऊन हिरा होणार नाही बाबासारखा, होणार नाही भीमासारखा, होणार नाही बाबासारखा, होणार नाही.
भीमासारखा.
म्हणून बाबासाहेबांनी या दलित लोकांसाठी त्या दीक्षाभूमीवर हे दीक्षा घेतली की माझ्या दलित सुधारला पाहिजे. आज गरीब लोकांच्या झेंडा घेऊन फिरता, स्वतः आपल्या पायावर उभे व्हा आणि स्वयं जगाचा प्रयत्न करा. म्हणून बाबासाहेबांनी शब्द मोठा जोराचा बनला आहे
काय?
की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
अच्छा.
हे गुरगुरल्याशिवाय आज ना उद्या गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून काय म्हणतो रसिक बांधवांनो, जरा ऐका.
सांगा.
आहा आहा. दीनदलित गोरगरिबाचे भरून खटले, गोरगरिबाचे भरून खटले, कायद्याने भीमराव रात्र दिन झटले. गोरगरिबाचे खटले कायद्याने भीमराव दिला खटले. करुण सत्याग्रह होऊन खंबीर, करुण सत्याग्रह होऊन खंबीर, खुले केले काळ्या रामाचे मंदिर. होऊन सत्याग्रह होऊन खंबीर, खुले केले काळ्या रामाचे मंदिर. कवी बुधा मनवरती तुरा, लाखामध्ये एक जन्माला हिरा, होणार नाही बाबा सारखा, होणार नाही भीमा सारखा, होणार नाही बाबा सारखा, होणार नाही भीमा सारखा.
अगे आशा.